तुमच्या गावामध्ये वीज कुठल्या पक्षाने आणली? काँग्रेसच्या विचारधारांनी आणली का भारतीय जनता पक्षाच्या? वीज काँग्रेस नक्की सगळ्यांकडे. शाळा कोणी आणल्या? कॉलेज, अंगणवाडी, रस्ता, मोबाईल फोन, व्हॉट्सॲप, नोकऱ्या, इन्व्हेस्टमेंट, आदिवासींचा विकास काँग्रेस, MIDC, हमीभाव, दूध संघ, बँका. मग ह्यांनी केलं काय? आईस. सगळ्यात मोठी आणखीन एक मी तुम्हाला सांगते की महिलांचा न्याय देण्याचं काम काँग्रेस, महिलांचं धोरण काँग्रेस. पुढे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस एक समजूया. हा, IT park, police भरती, RR पाटलांनी सगळ्यात मोठी पोलीस भरती केली. हा, धरणं केली काँग्रेस. पुढे एअरपोर्ट काँग्रेस, धरणं काँग्रेस, पोर्ट काँग्रेस. पुढे IIT, IIT, IM सगळं काँग्रेस. पुढे बचत गट कोणी काढले? आरक्षण, फळबाग योजना काँग्रेस राष्ट्रवादी. पुढे ST bus. आता बघा, सगळा जो विकास झालाय महाराष्ट्रात तो कोणी केलाय? तो काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केलाय. ह्यांनी 10 वर्षात केलं काय? महागाई बीजेपी, बेरोजगारी बीजेपी, भ्रष्टाचार, वॉशिंग मशीन, अंगणवाडी सेविका आंदोलन, शिक्षकांवर अन्याय, डॉक्टरांवर अन्याय, पत्र, हा लाठीच्या जालन्यात प्रकल्प घालवले, आमदार पळवले, खरेदी, आमदार खरेदी बीजेपी.
महागाई सांगितलं ना, महागाई, बेरोजगारी सगळं प्रायव्हेटायझेशन, खाजगीकरण, मणिपूर. मग मला सांगा तुम्ही की मगाशी राजेश भैया म्हणले घाबरू नका. राजेश भैया, आम्ही घाबरणार कुणाला? आम्ही नाही कुणाला घाबरत. आणि आमच्याकडे पण एक पद्धत, अमोल कोल्हे, अमोल दादा सांगतात तसं झालंय, आमच्याकडे बऱ्याच लोकांना फोन येतात. कामगार कायद्याचा, कामगार कायदा करेक्ट. तुम्ही सगळा मोठा विकास कोणी केला तो बीजेपीनी, तो स्वतःचा केला, स्वतःच्या स्वार्थासाठी केला.